आता एक प्रेक्षणीय गाडी पराली आपल्या सबो होता पबजी आणि तिकडे होता कानाची पाटील यांचा मेहबान मेहबूब आणि जेलर कसं काय निवडून पबजीला पायरा होता आपला तिकडे जेलरला मेहबूब होता मेहबूब माझ्या भावाचा वैल आहे समजा काना माझा भाऊ असा पकडून झाला तुम्ही आम्ही पैऱ्यात पण पलतो त्यांचा अचानक बैल तिकडनं न निघला काय माहीत नव्हता मला पण आपला अचानक बैल निघला तिकडे खाली गेल्यावर माहीत पडला म्हणा काना पाटीलचा बैल ना अतिशय प्रेक्षणीय अशी बिंदूर झाली आणि मैत्रीपूर्ण झाली या संदर्भात गाऱ्हे आमची दोस्ती मध्येच होते मैत्रीपूर्ण पूर्ण पण त्यांचा बैल निघला इकडनं आमचा निघला दादा सध्या चरचतले ते दोन बैल आहेत म्हणजे नंदराज मुंगाजी यांचा जेलर ज्याला कोणी पहारा नव्हतं ते त्याच्या सोबत महर महबूब ने दोन वेळा शेरीत जेकून मोठा गुलाल घेतलेले दोन्ही शर्तीचा आणि आज तो तुमच्या विरोधात होता म्हणजे कुठे मनात अशी भीती होती का कारण पालेगावचा बादल आज भरपूर आजारातून बाहेर आले पण तो नाव है। हो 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 आता नाव करतोय कुठेतरी शंका होती का मेहरबान आपला मेहबूब आणि जेलर होता त्या तुमच्या विरोधात ते काय नव्हता आपल्या भावाचाच बैल आहे असं समजून आम्ही नंदराज पाटील त्यांचा आता ववल्या पाटील दोन गाड्या मोठाल्या त्याही केल्या म्हणजे टॉपच्याच गाड्याच गाड्या दोन्ही गाड्या टॉपच्या मारल्या काही नाही मी बोललो सुट्टी जर झाली खालून जर बैल बरोबरी मध्ये दो चारी बैल तर निकालाला आपले बैल तोंड घालतील या हिशोबामध्ये आम्ही हे केला म्हणजे आज आपला बादल कोणत्या साईड ने होता बादल चार्या खांदी पलतो आज कोणत्या ने धावला आज डावीन पब्लिकला होता बाई पब्लिकला होता कशी सुट्टीवरून पर्यंत पल बघितला जाते आजचा सुट्टीचा म्हणजे आता लोकांचा गैरसमज झाले मध्यंतरी बैलाच्या दोन चार वेळा लागला होता पायाला पण लागला होता लोक असे डायरेक्ट बैल संपला बोलतात आता हे एक नंबरची बैल आहेत ना बैल तर एक नंबरचाच आहे आपला पण थोरा थोरामधीन त्याला दुखापत असला तर आपण पण फेरा मारा जो तीन चार गाड्या पर परल्या पण आपल्या काय हरकत नाही आपण जसा बैल भेटत तसा पैरा करीत कोणला नाही बोललोच नाही आपण आपुं। आपू पण बघितला कोण किती पाण्यामध्ये ना याच्यामध्ये येत सगळं आता माहीत आपल्याला परला कोण पैरा काय दिला नाही आपल्याला एक वाले पबजीचं कस केलं पबजीच ते मला फोन करीत होत त्यांना मी बरेच दिवस ते कॉल करीत होत ना आता पण त्याही केला मिनी पण करीत त्यांना कॉल एक दोन कॉल माझं पण झालं तर इच्छा होती गेल्या टायमाला पण बैलाच्या थोडा नाही बाबा आजारी होते आमचे त्या टायमाला पबजीचा पायरा केला तो फोनिवलीला ना अचानक बाबांची तब्येत बिघारली कॅन्सल केला आम्ही बैलच नाही त्याला फोनिवलीला दादा जेव्हा आपल्या होते तेव्हा कसं काय आपण सावरून घेतला स्वतःला स्वतःला म्हणजे आता बैलचा आपला पलतो आपल्याला माहित आहे बैल पलतो आपला पण आपल्या जवळची माणसंच होतं आपल्याला पायरा नाही जवळची माणसंच होत पायरा म्हणजे जेव्हा पडतीचा काल येतो तेव्हा हो, कोण आपल्या सोबत म्हणजे आपल्याला दिसून आलं दिसून आला नक्कीच दादा ते याच्या पुढचं नियोजन कसं बादलचा बादलचा नियोजन काय आपण दोन नंबर तीन नंबर बैलाला पण देतोच ना चार नंबरच्या बैलाला पण देतो आता आमच्या गावातला जगदीश भोईरे बावऱ्या काहीतरी बैलाचं नाव आहे ना त्या त्याला आम्ही बोनिवलीला फेरा टाकला बैलाला तर आज तो चांगल्या शर्ती करतो ना चर्चेत पण आलाय बैल दे आम्ही देतो बैल नाही देत असा नाही देतो बैल आज गुलाला किती महत्व द्या गुलाला महत्व मी बैलालाच देतो तो, तो महत्व गुलाला त्यांनी वाघाने आज मी माझ्या बैलाची मीनी आज परत दोन तीन वर्षे आज होला मी तारीफ नाही केली पण आज थोडी तारीफ मी करतो त्याची त्यांनी कुठ माझी इज्जत ठेवली म्हणजे दादा हा लंपी हा आजार असा आहे ना की एवढा हा लंपी आजार पहिले नव्हता आता त्याची लक्षणं एवढी भयानक आहेत ना की आपल्याला धडपण असं म्हणत आणि त्याची देखरेख आपण सकाळपासून रात्रभर त्याच्या सोबत असतो तो काल कसा होता तुमच्यासाठी तो काल म्हणजे लंपीचा मी तीन ते चार वाजता रात्री जे पण उठून बैलाजवळ एक एक दोन दोन तास बसायचो बऱ्याच वेळेला आम्ही घालवायचो म्हणजे आमच्या घरातले भावाजी पोरा पण माझ्या लय त्रास आदेश देसायनी भरपूर त्रास करला तो येत तर नाही मेहनत भरपूर घेतली त्यांनी लंपेच्या आजारावर त्यांनी बरा केले नक्कीच आणि त्या आजारातून तो आज छानपैकी कम बॅक करतोय आणि आजचा गुलाल म्हणजे तुमच्यासाठी खूप चांगला आजचा गुलाल म्हणजे आम्ही आशा सोरली होती आम्ही नंबरातली असा वाटायचा की आता चार नंबरवरच येऊन राहू आता पण आज कुठं तरी मला थोडासा हे वाटतो की बैलांनी माझी इज्जत ठेवली म्हणजे दादा आज कुठतरी बघितलं ना आपण का मध्यंतरी करार झाला त्याच्यानंतर आपण आपला नंदीला दुखापत झाली कुठं झाला कसं काय पुढचं काय म्हणजे नियोजनाच किंवा करायचं काय आहे करार कॅन्सल केला तरी एक दीड महिना बैल काय फलतच नव्हता आपण एक नंबरच्या हिशोबामध्ये त्याही आपल्याला कराराचे पैसे दिलते समजा आज दिलते तर दिलतेच बोलणार ती मोठी व्यक्ती होती पैसे देणार जे समोर ते माणसं भारी आहेत मला अजून परत ते कॉल पण करतात कसा काय बैल काय सगळं काय हे करतात पण बैल मी त्यांना सांगितला जो पिकअप होता तो पिकअप नाही ना आज मी ठोकून सांगतो का आज बैलाला तो पिकअप आला आहे नंबरातला कारण की बघतो ना आपण का जेव्हा विजय असतो जेव्हा आपला एक काल असतो त्या काली आपल्या आपल्या मागे किंवा आपल्या नंदी मागे जी पब्लिक असते कुठेतरी पडते कालच आहे ना आपल्याला ती बसवत नाही पब्लिक काय म्हणणार पब्लिकचा काय जिकडं बैल जास्ती चालतील तिकडेच जातात आपण पब्लिकला कधीच नाही करत ते बादलचे जे चाहते आहेत ना आपले ते त्याला किती पण लांबचा माणूस असला तरी तो फोन करणारच का कसा काय बादल काय आता तब्येत कशी काय त्याचा पाय कसा काय लंपी आजारापेक्षा त्याने पाया ज्या जास्त जास्ती तकलीफ झाली बायला आज एक क्षेत्रामध्ये बादलने किंवा या बैलग्राह क्षेत्राने आपल्याला काय शिकवलं होतं आतापर्यंत ते शिकवलं म्हणजे काही एक लोक काय बोलतात का हो खेळ यांचा नव्हता आमच्या बापदादा बसून खेले माझ्या माझ्या आजोबापासून गणपत माधू देसाई त्याच्यापासून ना दे तर माझा काका होता एक त्याच्यामध्ये बंडू गणपत पाटील बाबू गणपत पाटील यांचा यांना पण शौक होता माझ्या बाबांना हरिचंद्र गणपत देसाई यांना पण शौक होता ना माझे जे आत्या आहेत दोन त्यांना पण शौक होता पण लोक काही बोलणार काय बोलतात आज माझ्या जवळ ना अशी मोकाट खात्या म्हणजे गाया बैला हे ते पंचवीस जनवराच्या जास्त असतील पण ते त्यांना अशी म्हणजे ती निकामी आहेत म्हणजे तरी पण मी ठेवतो त्यांना नक्कीच दादा लंपीच्या आधी म्हणजे अशी खूप कमी नंदी आहेत जे आपलं तर नाव करतच पण गावाचं नाव उंचावरती नेऊन ठेवतात असा पालेगावचा बादलनी करून दाखल होता आणि काही कारणास्तव त्याला अंपीचा आजार झाला तोच कमबॅक आता होताना दिसतोय का आता गावातल्या माझ्या लोक आता भरपूर आहेत पण आता ते त्या साईडला गेला असतील बघायला बैल का कुठं बैल सो, सोरलाय ते बघत असतील ते बरेचसे लोक आता गावातली हर एक माणूस माझा टीव्ही लावून बघे बघत असेल का पाताची शरद कधी सुटते आज माझ्या गावाचं नाव लय मोठा केले बैलांनी आता त्याच्या मागे आता जगदीश भोईरचा पण नाव करतो आणि त्याच्यानंतर आमचा समीर देसाई अविनाश देसाई यांचा रुबाब तो पण नंबर मध्ये जाणार मग आता हा नंबर मध्ये घेऊन जाणार त्याला बैल पुन्हा त्याच ताकदीने मैदानात उतरले मग आता कराराचा जो मागे कॅन्सल झाला आता मग पुन्हा करार होणार आहे की तुमच्याच नावाने पडणार करार तर नाही करणार पण त्या लोकांना मी बैल देणार कोणाला फरक्या पंढरी शेठ पंढरी शेठ फरके आहेत ना त्यांना गुरु शेठला मी बैल देणार मुंबईमध्ये पण देणार पलवाला ते जर बोलले घाटावर ये तर माझी स्वतःची पिकअप बैलासाठीच घेतली ती मी घेऊन जाणार माझं काम टाकून जाणार मी दोन तीन दिवस तिक्र नक्कीच ते सुद्धा दावणीला असे बैलाची वाट बघतात जेणेकरून त्यांचा कमबॅक मोठ्या थाटामाट्याने होईल खेळ नशीब असा आहे करार झाला आणि बैलाला पायामध्ये तकलीक झाली थोडासा माझं पण मन कुठेतरी ह्या झाला विषय पैशाचा नसतो तो कधी ज्या खाली आपण करार केला त्यांच्याशी आणि बैलाला दुखापत झाली मलाच त्या पाराण्या वाटला समोरच्या माणसाला आपण शब्द दिल तर तो कुठंतरी आपला थोडा ह्या होतो मग त्याच्यामुळं मी बोललो त्यांना बैल तरी नाही वाटत म्हणून नेसता काहीतरी बोलून तरी पण नाही फायदा ना कुठे आज बघितलं ना लक्ष्मी लागेल लक्ष्मीची किंमत पैशाने तर मोजता येणार नाही तर का आपण जेवढं बघावं तेवढं त्यांनी दिलेलं आहे ना ते का कमीच आपल्याला त्यांनी माझ्या गावाचं नाव एवढा मोठा केले माझ्या नावापेक्षा आज माझं पालेगावचं नाव लय मोठा केला त्यांनी बैलांनी दादा आपल्याला शुभेच्छा असतील आणि आपल्या बादल बैलाला देखील आज कुठेतरी आजारातून वर येऊन त्यांनी गुलालाचा जो मान भेटला ना आज गुलालाच जो महत्व दिलंय ना त्यांनी आपल्याला असंच आपल्याला प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये ठेवी हेच आपण इतर प्रार्थना करूया